मंडळी, गाजराचा हलवा तर सर्वांनाच खूप आवडतो, परंतु गाजर किसण्याचा सर्वांनाच खूप कंटाळा आणि किसल्यानंतर सुद्धा गाजर बऱ्याच वेळ आपल्याला तुपामध्ये छान परतावे लागतात. परंतु आज आपण झटपट कुकरमध्ये व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम दाणेदार असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. मेहनत कमी आणि टेस्ट मात्र तीच तुम्हाला आवडते तशीच. तर त्यासाठी सर्वप्रथम ह्या ठिकाणी 1 किलो गाजर स्वच्छ धुवून त्याचे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे साल काढून घ्यायचे आणि त्याचे मोठे मोठे काप करून घ्यायचे. एकदम बारीक असे काप करण्याची सुद्धा गरज नाही. आपण ह्या ठिकाणी 1 किलो गाजराचा हलवा तोही फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून तयार करणार आहोत आणि कमी मेहनतीत. संपूर्ण गाजर सोलून त्याला कट करून आपण तयार केलेला आहे. आता ह्या ठिकाणी कुकरमध्ये 1.5 चमचा साजूक तूप ॲड करायचं. डायरेक्टली आपल्याला हे कुकरमध्येच बनवायचं आहे, त्यामुळे हा गाजराचा हलवा बनवताना खूप जास्त पसारासुद्धा होणार नाही. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये सर्व गाजराचे काप ॲड करायचे आणि त्याला हळूवार हाताने आपण व्यवस्थित एकदा तुपामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं. एखाद्या उलथण्याच्या साहाय्याने आपण हे सर्व काप तुपामध्ये एक 5 मिनिटं तरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे संपूर्ण गाजराला तूप छानपैकी लागलं पाहिजे. आणि ह्यावेळेस आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियमच असली पाहिजे. आता मी एक 5 मिनिटं व्यवस्थित गाजर तुपामध्ये मिक्स करून घेतले आणि ह्यामध्ये पाणी बिलकुलही वापरायचं नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आणि फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता तोपर्यंत आपण एखाद्या पातेल्यामध्ये 1 ग्लास दूध गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये आपण थोडंसं विलायची पावडर ॲड करायचं आणि काही केशरच्या काड्या, त्यामुळे रंग खूप सुरेख होतो आणि सुवाससुद्धा खूप छान येतो. तर हे दूध बॉईल होतंय तोपर्यंत आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्यासुद्धा झाल्यात. आपण या ठिकाणी पाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही, तरीसुद्धा गाजराला भरपूर पाणी सुटतं आणि गाजर व्यवस्थित वाफून निघतं. हा हलवा भरपूर छान दाणेदार होतो. त्याला आपण अशा स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करायचं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता गाजराला पाणी सुटलेलं आहे आणि गाजर त्यामध्ये शिजलेला आहे, त्यामुळे वरतून पाण्याचा कसलाही वापर केला नाही, त्यामुळे गाजराची जो गोडवा असतो तो सुद्धा जशाचा तसाच राहतो. थोडंसं पाणी ॲड केलं तर गाजराचा गोडवा थोडासा कमी होतो. आता ह्या ठिकाणी आपण 2 चमचे मिल्क पावडर ॲड करायची किंवा जर तुम्ही ह्या ठिकाणी खवा म्हणजेच मावा ॲड केला तर आणखीनच उत्तम, त्यामुळे सुद्धा ह्या हलव्याला चव खूप छान येते. आणि आपण जे केशरचं दूध छान गरम करून घेतलेलं आहे त्याचाही रंग खूप सुरेख आलेला आहे, ते पण ह्या आपल्याला गाजरामध्ये ॲड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी परत एकदा अर्धा चमचा साजूक तूप ॲड करायचं, कारण आपण आता मावा ॲड केलेला आहे आणि दूधही ॲड केलेलं आहे, त्यामुळे गाजर खालच्या साईडला चिटकू नये आणि ह्याला छानपैकी तुपामध्ये आता आपल्याला परतून घ्यायचे. गाजर ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. एका छोट्या तडका पॅनमध्ये तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट साजूक तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि ते पण आपण ह्यामध्ये ॲड करायचे.
म्हणजे गाजराच्या हलव्यामध्ये मस्तपैकी क्रंची क्रंची असा ड्रायफ्रूटसुद्धा तुम्हाला खाताना लागतील. तर हे शिजण्यासाठी फक्त आता 5 मिनटं लागणार आहेत. एवढा सोपा आणि एवढा झटपट गाजराचा हलवा आजपर्यंत तुम्ही कधीच बनवला नसेल. ह्या ठिकाणी मी साखरेचा वापर केलेला नाहीये. मिश्री म्हणजेच आपण त्याला धागेवाली मिश्री किंवा खडीसाखर असं म्हणतो ते वापरलेलं आहे, कारण ते साखरेपेक्षा कमी प्रोसेस असतं आणि ते आपल्या शरीरासाठी साखरेपेक्षा सुद्धा खूप जास्त उत्तम असतं. त्यामुळे हे मी गाजराच्या हलव्यामध्ये वापरलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. 5 मिनिटांमध्ये संपूर्ण मिल्क पावडरसुद्धा आपल्या गाजरामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, त्याचेसुद्धा दाणे आपल्याला दिसणार नाही. मस्त असं केशरचं दूध, ड्रायफ्रूट्स आणि आपण त्यामध्ये खडीसाखर ॲड केलेली आहे आणि फक्त 5 मिनिटांमध्ये परत व्यवस्थित एकदा बॉईल काढल्यानंतर त्याला तसंच झाकून ठेवायचं. एक 10 मिनिटांनंतर त्याचा रंग खूप छान सुरेख नॉर्मल गाजराच्या हलव्यासारखाच येतो. मस्त दाणेदार झटपट असा बनवून तयार झालेला हा गाजराचा हलवा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you, enjoy.